सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंदकेसरी बकासुर, जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान म्हणजे पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.
काय वाटतंय आज?
काय नाही, आज हॅट्रिक पूर्ण करायला आलो.
हा, हॅट्रिक पूर्ण करायला आहे. आणि आज लोकांना काय बैलापासून थोडंसं लांब राहावं यासाठी काय सांगताल? कारण
नाही, बैलाला फक्त थोडी विश्रांती भेटली पाहिजे एवढंच वाटतं की बैलाला तीन फेरं पाळायच्यात, परत उद्या तीन फेरं पाळायच्यात, त्यामुळे बैलाला विश्रांती भेटली पाहिजे, पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे थोडंसं.
सगळी रेकॉर्ड तोडले ती, फक्त आता एवढं रेकॉर्ड तोडावं असं अख्ख्या महाराष्ट्राचं, भारताचं म्हणणं आहे.
हो.
आणि आज ते पांडुरंगाची माळ आहे गळ्यात, 100% पूर्ण करावं असं मी व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो. आणि बैल आलेला आहे, चला सगळेजण बाजूला.
सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंदकेसरी बकासुर, जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान म्हणजे पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. मोहिल. मित्रांनो, बाक्या मित्रांनो, साम्राज्यसुद्धा मैदानात दाखल झाला बघा आणि ही प्रेक्षकांची गर्दी बाक्याला पाहण्यासाठी.